ऊन जर म्हटलं राजे हो तर निरा आपल्या अंगाची की लय लय करून राहिली हो. मुके जनावर बकऱ्या पाणी प्यायल्या म्हणते, युरिया मिश्रित पाणी प्यायल्या म्हणते राजे हो. अचलपूर तालुक्यातल्या kakda गावात की नाही सत्तावीस बकऱ्या मेल्याची खळबळजनक बातमी घडली म्हटलं भाऊ. आता बकऱ्या म्हटलं निरा गरिबाचं धन हो, कोणाच्या दोन, कोणाच्या तीन, कोणाच्या चार, अशा लय मोठ्या प्रमाणात बकऱ्या मेल्याच्या ना त्या ठिकाणचे लोक की नाही नुकसान झालं हो. लयच गरीब लोक आहे ना, पाना पाणी प्यायल्या त्या, कोणी जखमी झाल्या आणि कोणी गेल्या बकऱ्या बिचाऱ्या. आता बकऱ्या जर म्हटल्या तर गावातले लोक काहीतरी एक आपला जोडधंदा म्हणून बकऱ्या वागवतात. बरं आता बकऱ्याची किंमतही कमी नाही म्हटलं, दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा हजाराच्या बकऱ्या ह्या पाणी पिल्याच्यानं मृत झाल्याची बातमी घडली. हा सकून झालं म्हणते बकऱ्या आता ताणिल्या असतील बिचाऱ्या, गेल्या पाणी प्यायले आणि त्या ठिकाणी पाणी प्यायल्या आणि गेल्या. गरीब गरीब लोकांच्या अशा बकऱ्या मेल्याच्यानं kakda गावात एकच खळबळ होऊन गेली. सरकार म्हणते बुवा की माणसानं काहीतरी जोडधंदे करा, हे करा ते करा, वागवल्या गरीब गरीब लोकांनी बकऱ्या. आणि ह्या बकऱ्याचा हा तितंबा झाल्याच्यानं त्या ठिकाणच्या लोकांचं लय मोठं नुकसान झालं आहे. गेलता तो बिचारा बकऱ्या चारणारा बकऱ्या घेऊन, आता ताणिल्या असतील ना बकऱ्या हो, ऊन तपते ना पाहो कशी तडपून राहिली, ताणिल्या असतील हो बकऱ्या, पाणी पेल्या बिचाऱ्या मेल्या. लाखो रुपयाचं नुकसान आज kakda गावात झाल्याच्यानं एक वेगळंच त्या ठिकाणचं दुःख झालं. तर गावातले काही स्थानिक लोक गेले धावत पळत त्या ठिकाणच्या सन्मान्य सरपंच, उपसरपंच, गावातले लोक त्यानं बोलावलं, काही वैद्यकीय अधिकाऱ्याला बोलावलं, त्याचा उपचारही चालू आहे. पण आता ह्या बकऱ्या मेल्यावर त्या बकऱ्याचं कसं, हा लय मोठा प्रश्न. लाखो रुपयाचं नुकसान kakda गावात झालं म्हटलं बकऱ्या मेल्यानं.
बकरा टाक्यावर पाणी पियाला गेले त्याच्यामुळे झाला.
कायचं पाणी पिले?
ते आपलं युरियाचं.
बरं, किती बकऱ्या होत्या तुमच्या?
आमच्या बकऱ्या सात होत्या.
सात बकऱ्यापैकी किती राहिल्या?
काहीच नाही राहिलं.
काय झालं साती बकऱ्याला?
युरियाचं पाणी पिऊन मारले.
मेल्या.
हा.
बरं, आता मग सम समोर तुमचं घर कायच्यावर चाललं?
आमचं घर त्याचंच माथं होतं.
हो काय?
हा. ते उधारीत घ्यायला बकऱ्या पैसे नाही येईल त्याचे.
त्या सगळ्या गेल्या आज?
हा, सगळ्या गेल्या.
किती होत्या?
चार.
काय झालं चार बकऱ्याचं?
दोन बकऱ्या गाभण होत्या मोठ्या, दो एक बोकडं होतं, एक पाठ होती.
हं. हं. पाट होती. बरं, मग आता?
आता गेले.
हो का? तुम्ही काय करता?
काय मी तर अपंग आहो सर, मी तर काहीच नाही, त्याच्याच माथं होतं मला गुजारा कसंही.
हो का? पाणी
पहिलं पाणी होतं त्याच्या टाक्यामध्ये अर्ध, ते बकऱ्या मग त्यानं आला तो वारा शेतवाला आणि त्याने ते पाणी धुवून टाकून दुसरं पाणी भरलं त्याच्यानंतर.
दुसरं पाणी.
हो.
प्रकार कस प्रकार कसा झाला?
हं?
काय झाला आहे नेमकं, काय विषय आहे?
हे असं शेतातून आले आपल्या मेंढ्याच्या वावरातून बकऱ्या, टाक्यावर पाणी एकदम पेले ते आणि पाच दहा मिनिटात एकदम पळायला लागले असे.
हं.
एकदम ह्याच प्रकार झाला बकऱ्याचा मरायचा.
किती बकऱ्या होत्या टोटल?
टोटल होते माझ्याशी एकशे पंचवीस.
त्याच्यापैकी किती बकऱ्याला बाधा झाली?
अं, पंचवीस एकशे पंचवीस मधून बकऱ्याची बाजार झाली सत्तावीस बकऱ्या मेल्या आणि बाकीच्या घरी गेल्या, गाय लागते.
घायल आहेत.
हा.
किती वेळात झाला हा कार्यक्रम?
ह्या झाला पावणे अकरा वाजता.
पावणे अकरा वाजता.
हो.
तुझे नाव?
प्रवीण शबीला शिंगडे.
तू काय करतो?
हं?
काय करतो तू?
हेच बकऱ्याच चारत होतो तुम्ही.
किती वर्षापासून चालून राहिला?
तीन वर्षे झाले बकऱ्या चारून राहिलो.
ते त्या पुट्ट्यानं माझ्या मित्रानं असं त्याच्यात हात टाकलं तर कमीत कमी त्याला पाच हजार रुपये लागले. एवढी विषारी औषध आहे ते केळीची. ते बनवावं लागते म्हणते. त्या डब्यानं ते आपण ड्रीप नसते का,
अरे ते म्हणणं बरोबर आहे, ते जे केल्या जाते या टाकीतून केल्या जाते, येतं जाऊन थोडीच केल्या जाते.
याच्यात होऊ शकते. याच्यात कल उपयोग केला असेल तर,
अरे इसमें डाला हुआ है वो.
हा, तसं थोडीच होऊ शकते.
याच्यात कलर केला असेल तर त्यानं
हॅलो, हा बोला. त्या जवळपास पंचवीस एक बकऱ्या आहेत त्या. नाही नाही नाही, वेगळ्या गावातल्या चराईच्या गरीब लोकांच्या बकऱ्या आहेत, वेगवेगळ्या आठ दहा लोकांच्या आहेत त्या. कोणाची एक बकरी, कोणाच्या दोन, गाभण बकऱ्या मोठमोठ्या आहेत सर्व. हो, आणि ते जे झालेलं आहे ना, हे मेंढ्याच्या इथं ते औषध होतं म्हणजे त्या टाक्यात, त्याच्यामुळे झालेलं आहे. बाकीच्या अर्ध्या बकऱ्या चालल्या गेल्या घरी, ज्या पाणी नाही पेल्या. पन्नास एक बकऱ्या असतात त्याच्याजवळ, रोज चराई करते तो पोरगा गावातला. तर बाकीच्या ज्या बकऱ्या होत्या त्या चालल्या गेल्या, ज्या पाणी नाही पेल्या त्या. ज्या पाणी पेल्या त्या रोडवर आल्याबरोबर पळायला लागल्या म्हणते. असा तो सांगून आला आणि तो पोरगा इथंच आहे. हम्म. हो, पोलीस पाटील येऊन आले, पण तुम्ही आले तर जास्त चांगलं होईल ते. तसे आम्ही वेटरनरी डॉक्टरलाही बोलावलं, त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल ना.
नदीम.
हो, पीएम करूनच ते हे करावं लागेल. तर पीएम साठी कोण हे करेल मग?
खुल गया.
हो
मट्टी मट्टी जाती उसमें.
हो
वो घर के बकरे खुल गए बोलते.
हो
पानी थोड़ी मैसी उसमें उसमें है ना.
हो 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 हा
ऑइल होऊन आलं ना पाणी.
हो, बरं बरं.
हे ऑइल दिसून राहिलं.
एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणी रोडवरच. काय शंभर एक मीटरवर बाहेर आल्या, शंभर एक मीटरवर आहे फक्त, शंभर दोनशे मीटरवर ते.
काय करते माहित आहे?
जा लवकर ते
तो हा होता ना ताळले होता ना इथे.
जा पंच्याण्णव बकरा त्याचा एका
ताळले होता ना ताळले.
बकऱ्या मेल्या ना. मग तू चारणार आहे ना, तू रिपोर्ट द्या ना तुले.
किती बकऱ्या आहेत अजून मोजून घे एक वेळा पूर्ण.
पुरे बकरे मोजून घे सगळे.
अंदाजे पूर्ण त्याचा आकडा टाक, परफेक्ट आकडा टाक.
तुमच्या किती काय हो? घरचे सापडले ते घरी घरी आलेले घरचे सापडले का? अरे ते घरचे सापडले का घरी आलेले?
घर निघून आला तू.
तेरे बच्चे नहीं गए पंजाब.
संजय कटल्यावर.